नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem या मालिकेमध्ये ना आज वसुधा आणि रम्या मिळून काव्य आणि नंदिनीला घराबाहेर कसं काढायचं याचा प्लॅन करणार आहे. तर चला कसं ते जाणून घेऊया. इथे आता सकाळी ऑफिसला निघालेला असतो, तर इथं नंदिनी रडत असते. तर जीवा म्हणते, अगं तू वेडी आहेस का, कशासाठी रडतेस तू? तर नंदिनी म्हणते, जीवा मला माहिती ना तुमचे स्वप्न वेगळे होते, तुम्हाला हे ऑफिसला वगैरे कधी जायचंच नव्हतं, पण सर्व काही माझ्यामुळे होतं आहे. जीवा म्हणतो, हो मला माहिती आहे माझे स्वप्न वेगळे, पण ठीक आहे ना, माझ्या आयुष्यात जर ऑफिसला जाणंच लिहिलेलं असेल तर ते कोणीही टाळू शकत नाही. आणि नंदिनी मी खुश आहे, तू गिल्टी काहीच वाटून घेऊ नकोस. पुढे लगेच जीवा म्हणतो, अगं तुला माहिती नसेल पण माझ्यासाठी बाबांनी ऑफिसमध्ये एक कॅबिनसुद्धा तयार करून ठेवलेली होती. त्यांनी मला आत्तापर्यंत कितीतरी वेळेस ऑफिसला ये ये सांगितलं, पण मी कधी गेलोच नाही. तर इकडे आता लगेच नंदिनीला आठवतं की एक दिवस ती जीवाला म्हणत होते की तुम्ही ऑफिसला जा, पण जीवा म्हणला नाही. आणि जीवा तयार झाला तेव्हा नंदिनी म्हणले होते, तुम्हाला मी टिफिनसाठी ना बटाटा भाजी आणि स्वीटमध्ये काहीतरी देते. तर जीवा म्हणतो, अगं नंदिनी आज डब्याला काय दिलेलं आहे, बटाटा भाजी सॅलड काय दिलं आहे? तर नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. तर लगेच जीवा म्हणतो, स्वीटमध्ये काही दिलं आहे का? तर जीवा म्हणतो, नको, स्वीटमध्ये काही देऊच नको, कारण मी चांगलं असं काही कामच केलेलं नाही, तर तू स्वीटमध्ये कशाला काय देशील? आणि हे सर्व ऐकून नंदिनीला खूप रडायला असतं. जीवा म्हणतो, अगं तू रडू नको बरं, तू रडलीस ना तर माझा घरातून पाय निघणार नाही आहे. तर जीवा म्हणतो, हे बघ आता निघायला हवं, उशीर झाला ना तर परत मला बाबा तिथे ओरडतील. नंदिनी म्हणते, जा पण लवकर या आणि सावकाश या, आणि बाबा ओरडतील असं कोणतंही काम तुम्ही तिथे करू नका. जीवा म्हणतो, नाही, आजपासून मला एकच ध्येय गाठायचं आहे, ते म्हणजे आईबाबांचा विश्वास परत कसा मिळवता येईल. तर लगेच जीवा म्हणतो, जातो मी. तर नंदिनी म्हणते, एक मिनटं, जातो मी असं कधीच म्हणू नये, येतो असं म्हणावा. तर लगेच जीवा म्हणतो, ठीक आहे. जीवा म्हणतो, नंदिनी तुला माहिती ना, मला आता कुणीतरी जर समजून घेणार असेल ना तर ते फक्त तू आहेस. आणि तुला माहिती का, मी जर आता कोणाला माझा आदर्श मानत असेल तर मी तुला मानतो. आणि असं म्हणून तो नंदिनीच्या पाया पडायला लागतो. तर नंदिनी म्हणते, नाही जीवा, माझ्या पाया पडू नका प्लीज, मला माफ करा, कारण माझ्यामुळे तुम्हाला हे दिवस बघायला मिळतात. तर जीवा आता लगेच नंदिनीचे अश्रू पुसतो आणि म्हणतो, हे बघ नंदिनी, असं अजिबात रडायचं नाही, आपलेही दिवस नक्कीच चांगले येतील. तुझा जर आशीर्वाद माझ्या पाठीशी असेल ना तर मी कोणतंही काम यशस्वीपणे पार पाडणार. आणि तो म्हणतो, तू जराशी स्माईल कर म्हणजे माझा पूर्ण दिवस एकदम व्यवस्थितपणे जाईल. असं म्हणून आता जीवा रूममधून बाहेर पडायला लागतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जातं की त्याचं जे घड्याळ आहे ना, ते घड्याळ आणि नंदिनीची ओढणी एकत्र गुंतलेली असते. तर लगेच जीवा आता ते हात वरती घेतो आणि त्या ओढणीकडे बघतच असतो. जीवा म्हणतो, आज मला असं का होतं आहे की मला असं वाटतं मी नंदिनीपासून बाहेर जाऊ नये म्हणून. आणि तो अलगद तो धागा काढतो आणि नंदिनीला म्हणतो, मी येतो, स्वतःची काळजी घे. त्यानंतर जीवा हॉलमध्ये येतो आणि हॉलमध्ये आल्यानंतर तिथे मालिनी असते. मालिनी म्हणते, आवरलं का रे जीवा तुझं? तर तो म्हणतो, हो, कारण मग आता उरकावंच लागेल. बाबांनी जसं सांगितलं आहे तसं मी आता आई करणार आहे. आणि मालिनी <clears throat> लगेच मालिनी म्हणते, हो. तर जीवा म्हणतो, आई तू माझ्यावर रागवलीस का गं? तर मालिनी म्हणते, नाही रे, मी रागवले जरी असले तरी आपल्या मुलावरचा राग कोणी दाखवतं का? मी नाही रागवले, पण जेव्हा मला खूप वाईट वाटते, ज्या गोष्टींकडे तू दुर्लक्ष करत होतो त्याच गोष्टी तुला आता कराव्या लागणार आहे. तर जीवा म्हणतो, आई मला आशीर्वाद दे. तर ती म्हणते, अरे माझे आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहे बाळा. तेवढ्यात आता लगेच पार्थ तिथे येतो. तर जीवा पार्थला म्हणतो, मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवला आहेस, पण आजच्या दिवशी माझ्यावरती रागवू नको, कारण मी आज माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करणार आहे आणि तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे, फक्त मला तुझा आशीर्वाद दे. जीवा, पार्थ, मालिनीचं जे काही बोलणं चाललेलं असतं ते नंदिनी सर्व काही जिन्यावरून ऐकत असते. तर आता पार्थ तिथे उभा असतो. तर जीवा पार्थचा आशीर्वाद घेणार तर लगेच पार्थचा फोन वाजतो आणि पार्थ तिथून निघून जातो आणि तो त्याच्याकडे डोंकूनही बघत नाही. जीवाच्या मनाला खूप अवघड वाटतं, नंदिनीलासुद्धा खूप वाईट वाटतं की बाबा पार्थने जीवाबरोबर असं वागायला नको होतं. मालिनी म्हणते, अरे जाऊ दे ना, पार्थ दादा जरा बिझी आहे म्हणून नसन तुझ्याशी बोलला. असं म्हणत नंदिनी म्हणते, <clears throat> तर लगेच मालिनी म्हणते, हे धर बरं दही साखर घे हातावरती. आणि मालिनी त्याच्या हातावरती दही साखर देते आणि म्हणते, बघ तुझं सर्व काही चांगलंच होणार आहे, तू आता टेन्शन अजिबात घ्यायचं नाही आणि नेहमी हसत राहायचं बरं का जीवा. तर तो म्हणतो, हो गं आई, मी हसण्याचा प्रयत्नच करत आहे, पण आता हे खोटं खोटं हसू आहे गं माझ्या मनातून. मी खूप दुःखी झालो आहे, कारण मी तुम्हा सर्वांना खूप हार्ट केलेलं आहे. तर लगेच इथे मालिनी म्हणते, जीवा तुला एक सांगू का रे, तुझे बाबा खूप निर्मळ मनाचे आहे, त्यांच्याबद्दल मनामध्ये कसलीही आडी ठेवू नको. ते जे काय करताना तुमच्या भल्यासाठीच करतात. आता त्यांनी ती जमीन घेतली होती ती तुमच्या चांगल्यासाठीच घेतली होती ना, फक्त तू जर त्यांना एकदा विचारलं असतं ना, ते काही तुला नाही म्हणाले असते का? तर जीवा म्हणतो ठीक आहे. आणि लगेच तेवढ्यात विक्रमचा फोन येतो मालिनीला आणि तो म्हणतो, मी जात आहे, तुमचं मायलेकांचं बोलणं काही लवकर संपणार नाही आणि मला मीटिंगला जायला उशीर होतो आहे, जीवाला सांग की तू बसने ये आणि जर तुझे लवकर सॅलरी संपली तर आम्ही तुला खर्चाला पैसे देणार नाही म्हणून. हे सर्व ऐकून नंदिनीला खूप वाईट वाटत असतं. तर जीवा आतून तिथून जातो ऑफिसला. तिथं नंदिनी रूममध्ये तिचं उरकत असते. तेवढ्यात तिथे काव्य येते आणि म्हणते, ताई तू चहा घेणार का? तर नंदिनी म्हणते, नको आहे गं, मला बाहेर जायचं आहे. तर लगेच नंदिनी <clears throat> नंदिनी म्हणते, मी खूप टेन्शनमध्ये आहे गं काव्या, काय करावं काहीच कळत नाही आहे. तर लगेच नंदिनी म्हणते, मग जन्मेजय कुठे आहे? तर ती म्हणे आत्ताच गेले बघ, तू जरा थोडी लवकर आली असती तर तुमची भेट झाली असती. काव्या म्हणते, आमचं कायमच असंच होतं आहे, आता आम्ही जवळ येण्याचा प्रयत्न केला का आमची चुकामुक होती. तर लगेच नंदिनी म्हणते, म्हणजे काय? तर ती म्हणते, काही नाही गं, मी कायम तुमच्या रूममध्ये येते ना तेव्हा त्यांचं आणि माझी कधी भेट होत नाही. नंदिनी म्हणते, अगं मी बाहेर चालले कारण मला त्यांनी तो आजीचा हार कुठे गहाण ठेवला आहे, कोणत्या सोनाराकडे, ते शोधून काढून मला तो हार परत रिटर्न आणायचा आहे. काव्या म्हणते, मीही तुझ्याबरोबर आले असते ताई, पण माझी नेमकी उद्या एक्झाम आहे. नंदिनी म्हणते, नको गं, तू नको येऊस, तू घरी राहून मालिनी काकूंला आधार दे, बाकी काही नाही. ते इकडे आता जीवा ऑफिसला पोचलेला असतो आणि तो त्याच्या कॅबिनमध्ये जातो. कॅबिनमध्ये झाल्यानंतर त्याच्या तो वस्तू आहे तो सर्व तिथे लावत असतो. तेवढ्यात रम्या ही आज ऑफिसला येण्यासाठी इकडे तयार होत असते. मालिनी <clears throat> वसुधा म्हणते, काय गं आज खूपच छान दिसते आणि आज काय ऑफिसला जायचं आहे काय तुला? तर लगेच काव्या तर सॉरी लगेच रम्या म्हणते, हो मला आज ऑफिसला जायचं आहे, कारण आज जीवा ऑफिसला गेला आहे आणि चांगली जीवाला त्याची जिरवण्यासाठीच मी आज ऑफिसला जाणार आहे. तर वसुधा म्हणते, ते कसं? तर लगेच त्याने आत्तापर्यंत आपल्यावरती जेवढा सुरू बळ आहे ना तेवढंच घ्यायचं आहे. लगेच <clears throat> लगेच वसुधा म्हणते, होणार आहे, सगळं व्यवस्थित होईल. रम्या म्हणते, आई आज ना जीवाचा आणि त्या नंदिनीचा आपण बदलाच घेतलात गं, पण आता ह्या काव्याचं काय करायचं? तर वसुधा म्हणते, काळजी करू नको, जसं आपण आता नंदिनी आणि जीवाला वेगळा करण्याचा निर्णय घेतला आहे ना, तशी ती काव्या तर एकदम सर्किट आहे. तिला थोडं जरी आपण डोक्यामध्ये काही भरवलं ना तरी ती हे घर सोडून जाईल. पण वसुधा म्हणते, अगं जेव्हा ही काव्य घर सोडून जाईल ना आणि पार्थचं जेव्हा तू लग्न करण्याची वेळ येईल तेव्हा मात्र तू घरामध्ये थांब, नाही तर तेव्हा सारखं व्हायचं. नंदिनी निघून गेली तेव्हा तू तिथे नव्हती म्हणून त्या काव्याचं लग्न मला पार्थबरोबर लावावं लागलं. रम्या म्हणते, आता असं काही होणार नाही, मी आता पार्थला सोडणारच नाही आहे. तर इकडे आता रम्या ही ऑफिसमध्ये येते आणि सर्व कलिगला सांगते की जीवा घरामध्ये कसं वागला, कारण त्यांनी नंदिनीसाठी काय काय केलं सर्व सांगते. तर इकडे आता लगेच ती जीवाच्या ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये जाते आणि म्हणते, अरे तुझ्यासाठी ना मामाने एक चिठ्ठी पाठवली आहे. तर जीवा म्हणतो, कसली चिठ्ठी? ती म्हणते, थांब मीच वाचून दाखवते. जीवा म्हणतो, काही गरज नाही. आणि जीवा ती चिठ्ठी स्वतः वाचतो. तर त्या चिठ्ठीत असं लिहिलं असतं की आजपासून तुझी ही कॅबिन नाही आहे, तू आजपासून बाहेरच्या जसा स्टाफ बसतो तसं तूही आजपासून बाहेर बसायचं आहे. जीवाला हे ऐकून खूप वाईट वाटतं की बाबा माझ्याशी बोललेही नाही आणि त्यांना जे बोलायचं होतं ते त्यांनी चिठ्ठीत लिहून पाठवलेलं आहे. तर ते जीवा बाहेर आल्यानंतर स्टाफमध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप भांडणं होतात आणि हे भांडणं बघून इथे विक्रमला खूप राग येतो. आता पुढील एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.